या व्हिडिओत काही मराठी म्हणी दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मराठी म्हणींचा अर्थ जाणून घ्या. म्हण आहे, आपण हसे लोकांना शेंबूड आपल्या नाकाला. आपण हसे लोकांना शेंबूड आपल्या नाकाला या म्हणीचा अर्थ आहे, कितीही गुप्तपणे एखादी गोष्ट केली तर ती काही दिवसांनी उजेडात येते. कितीही गुप्तपणे एखादी गोष्ट केली तर ती काही दिवसांनी उजेडात येते. पुढील म्हण आहे, आपला हात जगन्नाथ. या म्हणीचा अर्थ आहे, आपला हात जगन्नाथ. आपली प्रगती आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. आपली प्रगती आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. आधी शिदोरी मग जेजुरी. आधी शिदोरी मग जेजुरी या म्हणीचा अर्थ आहे, आधी जेवण मग देवपूजा. आधी जेवण मग देवपूजा. पुढील म्हण आहे, आजा मेला नातू झाला. आजा मेला नातू झाला या म्हणीचा अर्थ आहे एखादे नुकसान झाले तर, एखादे नुकसान झाले तर त्याचवेळी फायद्याची गोष्ट घडणे. एखादे नुकसान झाले तर त्याचवेळी फायद्याची गोष्ट घडणे.